सन्माननीय आमचे सहकारी मित्र Iware Sir यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी शुभेच्छापर मनोगत थोडक्यामध्ये आपण या सर्वांसाठी व्यक्त करावं.
या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व स्पर्धक, बघूया स्पर्धक कुठं बसलेत, हात वरती करा पाहू. सगळे स्पर्धक, तुमचं लक्षच नाहीये, बघूया, जोरात टाळ्या वाजवा एकदा. Very good. हे सर्व स्पर्धक, त्यांचे जे प्रशिक्षक आहेत ते प्रशिक्षक, त्यांचे पालक, विविध प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, आज या ठिकाणी कुर्डवाडीमध्ये ज्या नृत्य स्पर्धा आर्यन अकॅडमी म्हणजे श्री राजेश पवार सर यांनी संपन्न केलेल्या आहेत, खरंच हे शिवधनुष्य आहे की आपल्या कुर्डवाडीसारख्या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धांचं आयोजन करणं आणि ते लिलया पेलणं ही खरंच खूप मोठी जबाबदारी होती. सर्वात प्रथम तर आपण श्री राजेश पवार सर यांचं जोरात टाळ्या वाजवून अभिनंदन करूया, कारण प्रत्येक गोष्टीसाठी गरज असते प्रोत्साहनाची, आणि जर प्रोत्साहन असेल तर माणूस कोणतंही काम करू शकतो. आज आम्ही परीक्षेमुळे येऊ शकलो नाही, परंतु यूट्यूब लाईव्ह या कार्यक्रमाच्या माध्यमातून ही सोय केलेली होती आणि हा संपूर्ण कार्यक्रम आम्हाला त्यामुळं पाहता आला. कार्यक्रम उत्तम होता, दर्जेदार होता. सर्व कलाकारांनी एकदम व्यवस्थित नृत्य इथं या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं कार्यक्रमाला जी यश प्राप्ती आता आपण घेतोय ती त्या कलाकारांच्या चेहऱ्यावर दिसून येते की मी आज इथं काही ना काहीतरी सादर केलेलं आहे आणि ते दर्जेदार आहे, आणि त्याचं बक्षीस म्हणून जी ट्रॉफी दिली जाते ते विद्यार्थी कलाकार आनंदाने घेत आहेत. या ठिकाणी मी एवढंच म्हणू शकेल, ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. अहो माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते ते नेले, प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढमना लढमना लढमना.
आणि ही लढाईची वृत्ती आपल्याला या लहानग्या कलाकारांना या ठिकाणी कुर्डवाडीमध्ये या पवार कुटुंबियांनी करून दिली आहे. खरंच त्यांचं अभिनंदन आहे. आता ही प-, जे जिद्द निर्माण झालेली आहे कलाकारांमध्ये ती वाखणण्याजोगी आहे. एवढ्या मोठ्या व्यासपीठावरती येऊन कला सादर करणं हे सोपं काम नाही. म्हणून म्हणावं असं वाटतंय, किती उंच हा डोंगर कडा, छाती फुटेल असा खडा, तरीही चढून कसे आलो जवळ असं होतं काय, आतला आवाज दुसरं काय. चिरेबंदी भिंतीमधून ए पोपटी पालवी उमलून, चिरेबंदी भिंतीमधून ए पा-, पोपटी पालवी उमलून, तिथे न माती न पाणी ना केली कुणी निगराणी, हा चमत्कार कसा काय, आतली तहान दुसरं काय. नवजीवनाच्या वाटेवरती म्हणूया अशक्य असं काही नाही, स्वागत करतील दिशादाही. या कलाकारांच्या यशाचं गमक काय, आतली जिद्द दुसरं काय, आतली जिद्द दुसरं काय. धन्यवाद.
धन्यवाद सर.